जय श्री कृष्ण मित्रांनो, आज आहे आम्ही भाडगावात आणि हे आहे आपलं भाडगावातलं किचन. डाव्या साईडला बसले आहेत आमच्या मामी आणि उजव्या साईडला बसलेले आहेत त्या आंटी आहेत. आणि हे बघा इकडे बसली आई मस्त शाही थाटात. आणि हे पण आंटी आहेत खाली बसलेल्या. आणि या साईडला आम्ही सगळे बसलो आहे जेवायला. अंकल आहेत, भैया आहे, बापू आहेत आणि आमच्या वहिनी वाढतायत आम्हाला जेवायला. आज घरात सगळेच आहेत पण आजी तेवढी नाही आहे. खरंच खूप सुनं सुनं वाटतंय आज घर आजी नसल्यामुळे. आजी असल्यास कसं काही ना काही बोलत करत राहते, कोणाला तरी ओरडते, काहीतरी बोलते, त्याच्यामुळे छान वाटत होतं. सर्व पुरुषांचं जेवण झालेलं आहे आणि आता सर्व महिला मंडळी बसलेले आहेत जेवण्यासाठी. सर्व महिला मंडळी बसलेले आहेत जेवायला. आणि हे सगळे जेवढे पण दिसत आहेत हे सगळी मोरे family आहे. संपूर्ण मोरे परिवार आहे हा. छानपैकी जेवायला बसलेला आहे. हे बघा आंटी काय घेऊन आले. आंटी काय आहे?
ककडी आहे.
ककडी, एवढी मोठी ककडी,
हा, वाळू खाय झालं तर कांदे.
सलाद आहे म्हणा ना पूर्ण.
हा, हो.
छान छान.
हा, तुम्ही म्हणा. घ्या आपल्याला.
असं आपल्या गावाकडचं बोलल्यावर लय मस्त वाटतं.
आहे.
म्हणजे वाळकं कुणी आणले विचारा.
कुणी आणले तर, कुणी आणले तर वाळक?
कोण आणलंय?
कुणी आणले तर?
यशोदाच्या माहेरचे वाळकं आहे.
हा, यशोदाच्या माहेरची वाळक इथं.
सगळ्यांच्या मुखात
व्हिडिओ बघितला की नाही शेत? हा, नाही बघाय.
पोतं भरूनच राहतं यांच्या.
ह्या तिकडे
दुसऱ्या करा, दुसऱ्याची भाजी पिवळी.
मम्मी वाळू घे ना.
माहेरची.
सगळे जेवायला बसले, त्या वाढला जेवण द्यायचं का नाही?
आंटी तुम्ही बसणार आहेत का नाही जेवायला?
हा, बसणार आहे की.
मग तुमचं ताट नाही दिसत आहे.
आहे की हो का?
कुठे आहे?
तिथं हाय, ती दोघी मालिकी जेवतात.
अच्छा, एकच जेवतात का? हा, असं सांगा ना मग.
कारण ते काय खाते माहिती ना, केवढी जाड होती पातळ कशाने झाली हे बघा, अशाने झाली.
आंटी
हा दीदी ह्याच्यामुळे अशी आहे, है की नाही?
नाही जाड ही नव्हती. हाय हाय.
ही झालं काय त्यात
आणि दिले की इकडे द्या.
मग ताट घ्या.
इथे या.
काहीच कमी नाही.
जरा.
दुसरं का असं?
ज्वारीची भाकरी आहे, चपाती आहे, वाळूक आहे, काकडी आहे, म्हणजे सलाड आहे, सगळं आहे त्याच्यात. याला नादात पोरीन तुम्ही सांगा काय काय जेवणात.
हा दीदी, दीदी
सगळं
वरण कुठं आहे तुझं?
वरण नाही.
एकाकडं कोण घे.
अरे बापरे.
सांग सांग एकाकडं कोण
थांबा एक मिनिट. दीदी आज जेवणामध्ये काय काय आहे सांग बरं.
हो, सांगते.
नाव घे.
हे बघा, वाळूक आहे, लिंबू, ककडी आहे, वरण ह्या मोठ्या कुंड्यात दिलं तुम्हाला, चपाती आहे, बेसन आणि डाळ भात, भात एवढं सगळं आहे.
हा
या तुम्ही पण जेवायला.
छान छान, मस्त आहे जेवण. हा ताट भरून आहे आजचं.
हो.
सर्व more_family जेवा जेवा.
आणि आज पिठलं करावंच लागतं म्हणून पिठलं सुद्धा केलंय.
अच्छा
बेसन.
या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला मोरे फॅमिलीमध्ये. आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, एक एक डुकली पण झालेली आहे, आराम म्हणजेच आराम पण झालेला आहे. आणि आता एक एक करून सगळे आपल्या आपल्या घरी निघालेत. अंकल निघालेत आपले लातूरला, अंकल आणि आंटी. आणि आता थोड्याच वेळात आम्ही पण निघणार आहे. छानपैकी सगळे गप्पा गोष्टी मस्ती छान झालं आहे. आता निघूयात आपण पण थोड्या वेळात. आता सध्या तर अंकल निघालेत, अंकल आणि आंटी. अंकल गेले.
हा बरोबर.
आमची संध्या राणी बघा कशी मस्त झाडू मारते. सगळा कचरा तिनेच गोळा केलाय त्या सुपामध्ये. एकदा गोळा केली, परत सगळं विखरून टाकली आणि बघा आता परत एकदा गोळा करून मस्तपैकी सुपामध्ये जमा केली आहे. सगळं व्यवस्थित साफ केली आहे.
तिकडे गेला. लाईट गेली.
संध्या राणीचे ब्लॉग खूप छान येतात, पण मोबाईल चालू झाला की ती काय करतच नाही. <laughs>
एरवी काय काय करते ते तुम्ही बघितलं तर काय सांगा. आता सगळं काय कचरा गोळा केला आणि भैया काय बोलला, आता एक ठिकाणी गोळा गोल कर. तिने काय केली, गोल फिरवली त्याला.
<laughs> हे बघा असं, हा असं फिरवली गोल, म्हणजे सगळा कचरा जमा झालेला पसरवून टाकली परत.
हा हे बघ असं फिरवली. नाही तो काय बोलला, गोल कर. आता ते करून पण दाख.
आता बघा करून दाखवेल पण अजून एकदा. सांडली बघा, हे बघा, हे बघा गोल अशी केली होती. हा दाखवली मित्रांना.
अशी आमची ही संध्या आहे.
द्या पप्पा इकडे फेका.
सध्या लाईट गेली आहे गावातली आणि भैयानी काम काढलं एक नवीनच, हुळा भाजायचा. म्हणलं लाईट गेली आहे तर काहीतरी काम काढूया. हां, भैयाला सतत काय ना काहीतरी काम पाहिजे असतं, माहिती आहे तुम्हाला. ऑपरेशनच्या दिवशी पण कसा बेडवरती नव्हता, बघितलं होतं तुम्ही. हे बघा लाईट गेली आहे पूर्ण घराची, कोणच दिसत नाही. इकडे अंकल आहेत, ह्या साईडला किचन आहे, इकडे दीदी बसली आहे, पण कोणच दिसत नाही.
एक खडपतेल बरं का, असं पसरवायचं राहते बघा. होय, पसरवायचं राहते बघा. आणि ती पारच करपून गेली ती सगळी जाते धरून.
आणि हे बघा आई इकडे दिसते का? आई नाही दिसत आहे.
भांडे गळाले का पसरवायचं असं.
टाच लाव माझ्यावर.
हा, एका जागी जरा
हा दिसली. <laughs>
आणि बिना टॉर्चची माणसं दिसायसारखी हो का?
हे बघा अंकल,
चमकत आहो का आम्ही?
वहिनी तिकडे, दुसऱ्या वहिनी किचन सांभाळून मस्त. दीदी पण बसली आहे निवांत सोफ्यावरती.
त्या रुक्मिणीच्या शेतात भाजले आणि अशी इकडे इकडे झाले.
काय करता तुम्ही?
पोळा भाजतोय.
मस्त आहे ना ओला ओला.
छान छान, आम्हाला पण द्या, विसरचाल नाही तर आम्हाला.
छान लागतं. हो, नक्की सगळ्यासाठी आहे.
तुमच्यासाठीच भाजतोय.
बापू बसले तिकडे वरती.
केस गेले हातात. तिकडे घे पण.
या मित्रांनो तुम्ही पण हुळा खाण्यासाठी.
मला तर जागाच नाही तिकडे यायला.
स्वरूप ते खुर्ची उचल मला. इकडे ये.
तू बसून कर रे.
राहत्या.
लय पोट हे डेंजर असते.
तुझ्याकडे येईल बघ थोडा वासरू निघतंय खाल्ला.
हा.
ओला असल्यावर वाढवून ठेवायचं
सुका.
वाळला
बायला भारी काम केलं.
खाणारे सगळे झाल्यावर छान वाटेल. तर खात नाही काय नाही.
असं खायचं. लाईट असती तर मजा आली असती ना आकाश.
येणार आहे की
सगळ्यांचे चेहरे दिसतच नाही त्याच्यात.
पाठीमागे बघ तुझ्या चंदा मामा आहे.
चंदा मामा दूर के दिसतायत.
मामाच्या गावाला तर जाऊन आलास आता.
हो
मामा घरी होते का?
होते, घरीच होते. हुळा खाऊन झाला आता आमचा. आता सगळे जेवायला बसलेत. अजून काय लाईट आली नाही. मोबाईलच्या बॅटरीमध्येच काम चालू आहे आमचं. मोबाईलच्या बॅटरी लावून सगळे कामं चालू आहेत. आणि आता आम्ही आई आणि मी जेवून छानपैकी मस्त मग नंतर आपल्या लातूरच्या घरी जातो.
वाढून ये मग त्यांना. बस ना गेली तू वाढ
लाईट काय अजून आलीच नाही. सगळे आता अंधारातच जेवणार आहेत.
गेट लावू का?
संजू तू कुठं बसणार? तिथं पप्पाला बसू दे.
चला तर जेवण करूया आणि जाऊया आपल्या लातूरला घरी.
बाहेर कोण? तुझी मम्मीच फक्त.
सुचिता गेली या बाळात.
<laughs>
मी.